नमस्कार मित्रांनो, माझ्या संध्याकाळच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आमच्याकडे बघा पाऊस खूप मस्त पडला आहे आज आणि वातावरण खूप छान झालं आहे. आणि रॉकी बघा मस्त दारामध्ये बसला आहे. बघा मित्रांनो, मस्त गार हवा सुटली आणि पानं बघा कशी हलत आहेत. झाड आहे माझ्याकडे. रॉकीला बघा थंड थंड गार हवा खूप छान वाटते. आणि बघा आकाशात चांदण्या नाही आहेत, मस्त छान गार हवा सुटला आहे आमच्याकडे आणि खूप छान मस्त वातावरण आहे, फ्रेश वाटत आहे. आणि संध्याकाळचे आता जवळपास 10 वाजलेले आहेत. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगायची मला, तुम्हाला प्राणी जे आहे ते कधी धोका देणार नाही, पण मनुष्य प्राणी मात्र खूप तुम्हाला धोका देईल कधी पण. पण प्राणी कधी शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला काही धोका देणार नाही. प्राण्यावर प्रेम करा, तुम्हाला तुम्ही जेवढं प्रेम करताल त्याच्यापेक्षा जास्त प्रेम मिळेल प्राण्यांकडून. आणि प्राणी खूप प्रेमळ असतात आणि शेवटच्या श्वासापर्यंत ते खूप प्रेम करतात. आणि ज्याने पण प्राणी कोणी घरी आणला, कुत्रा मांजर वगैरे, त्यांनी कधीच अधूनमधून सोडू नये. आणला तर सांभाळावा, नाहीतर मग आणू नयेच.
चला मित्रांनो, आता मी थोडंसं रॉकीला काहीतरी जेवायला देऊ आपण आता मस्तपैकी. चला रॉकी, चल जेवायला देतो तुला मी, चला. ही आमची रांगोळी आहे घरापासली, पोर्चमधली. ही पोर्चमध्ये रांगोळी, हा झुला आहे. तुला भूक लागली का रे? भूक लागली? जेवायचं आहे? हो का मित्रांनो, मी रॉकीसाठी दही भात आहे आज, त्याला मस्त छान जेवण. रॉकी वाट बघायला जेवणाची. ये ये. बघा मित्रांनो, मी त्याला जेवायला दिले.
तर मित्रांनो बघा, आमच्याकडे पाऊस पडला आहे. अरे यार, तर आमच्याकडे पाऊस पडला आहे खूप छान. मला मी बाहेरचं जरा वातावरण दाखवतो. बघा. बसून खा आता. रॉकी बघा किती हुशार आहे. तो कधीच भांड्यामध्ये त्याचं अन्न ते दिलेलं जे असतं ते कधीच टाकत नाही. जेवण दिलेलं असतं ते थोडंसुद्धा टाकत नाही. व्यवस्थित पूर्ण स्वच्छ खाऊन टाकतो पूर्ण सगळं. चला मित्रांनो, okay, bye bye, good night. आजचा ब्लॉग इथं संपवतो मी आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय, गुड नाईट.